पोलीस ते म्हणतात आम्हाला परवानगीच नाही,
पोलीस
पुढं म्हणजे कुठं?
तुमचं बाईट पर्यंत तुमच्या
तुमच्या पुढे येऊनच देत नाहीत. आता पण म्हणले तिकडे जायचं.
तुम्ही बोलला नाही बोलला तुमचा
तुम्ही नाही बोलले की दादा आम्ही मागे येतो निघून. म्हणजे कुणी असं की आम्ही मागे निघून येतो.
हे पोलीस म्हणतात जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आणा म्हणून.
दादा, आम्ही नेहमीच आहे, नेहमीच आहे.
आता कसं आणायचं
जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आणा.
बरं आता
जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र?
बाईट घेणं आमचं काम आहे.
चौबेजी, अहो चौबेजी,
घ्यायचंच आहे.
आणि नेहमीच आहे दादा, हे नेहमीच, म्हणजे काहीच नाही.
अरे थांबतो. चौबेजी यांची एक अडचण आहे की ते म्हणतात मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपले तुमच्या बंदोबस्तामुळे ते लोक पुढे येऊन देत नाही. वास्तविक हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहे, तर त्यांना पुढे येऊन दिलं पाहिजे, त्यांना थांबवलं नाही पाहिजे.
त्या दिवशी गृहमंत्र्यांनी सांगितलं तरी पण असंच करतात.
नाही, यांना सरांना फोन केला तरी अशीच परत
आता 4-5 दिवसापूर्वी सांगितलं.
आता त्यांनी तुमच्या देखतच चौबेजींनी सांगितलं,
अडचण आली.
मी तुमच्याशी बोलतो आणि ते एक आपण
तेवढी काळजी घ्या. देवेंद्रराव येऊ द्यात, मी येऊ द्यात, एकनाथराव येऊ द्यात, जरी झेड प्लस आम्हाला असली तरी यांना आम्हाला बोलायचं नाही बोलायचं तो आमचा अधिकार आहे, परंतु त्यांना काही विचारायचं असतं तर त्यांना करून द्या.
आणि नाही बोलले आम्ही मागे येतो लगेच.
नाही सर, मी मेकॅनिझम डेव्हलप त्यांच्या बरोबर चर्चा करून
फक्त पिंपरी चिंचवडमध्येच होतं पण सगळं.
दादा पुण्यात काल बाईट घेतला, एवढं गर्दीत तुमचा बाईट पण कुठल्या पोलिसांनी आम्हाला माग नाही घेतलं. इथं आम्हाला पर्यंत येऊन दिलं नाही.
ठीक आहे बाबा, काही काळजी घेतात, काही नाही आता काही नाही. आता हे का मी जे काही होतं म्हाडाच्या आपल्या.